Maharashtra सह संपूर्ण राष्ट्रामध्ये उच्च रावामध्ये लोकांना संबोधित केल्यानंतर मोदी एकदाचे ध्यानाला आता बसलेले आहेत. कालपासून ते बसलेले आहेत, ते पंचेचाळीस तास ध्यान करणार आहेत. विवेकानंद रॉक मेमोरियल हे कन्याकुमारीला जे आहे तिथं ते ध्यान करत आहेत. आता हे त्यांचं मेडिटेशन आहे की मीडिया अटेन्शन आहे याच्यावरच अधिक खल केला जातो. आता चार जूनला जे काही आपल्या पदरात पडणार आहे आपल्या इच्छेनुसारच ते पदरात पडणार असं नरेंद्र मोदी यांना पूर्ण खात्री आहे. कारण की त्यांचा मूलतः स्वभाव जो आहे तो निर्दयी, महत्वाकांक्षी अशा प्रकारचा आहे आणि अध्यात्माकडून राजसत्तेकडं आपला जो प्रवास आहे तो देशामध्ये पुन्हा एकदा सोन्याचा धूर आपल्याला काढायचा आहे. यासाठी आपण पंतप्रधान पुन्हा एकदा तिसऱ्यांदा होऊ इच्छितो. आणि कारण आपल्याला आशीर्वाद आहे, नुसता आशीर्वादच नाही तर मी कुठलाही बायोलॉजिकल माणूस नाही, म्हणजे जसे तुम्ही आम्ही आई वडिलांच्या पोटी जन्माला आलेलो आहोत तसं नाही, तर मला साक्षात परमेश्वरानेच लोकांची सेवा करण्यासाठी पाठवलेलं आहे असं स्वतः नरेंद्र मोदी वारंवार आता सांगायला लागलेले आहेत. आता एकूण अध्यात्म, नरेंद्र मोदींचं बालपण आणि नरेंद्र मोदी नेमके केव्हा निवृत्त होणार यासाठी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल आधी सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं. एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून हे या चॅनलवर चर्चा करत असतो. तर बघा, नरेंद्र मोदी हे लहानपणापासूनच त्यांना संन्यासाचं वेड, म्हणजे त्या ते ज्या वेळेला बारा तेरा वर्षांचे होते त्यावेळेला त्यांच्या आईकडे एक साधू आला. तो साधू असा म्हणाला की तुमच्याकडे मुलांच्या काही पत्रिका आहेत का, जन्मपत्रिका आहेत? मग त्या पत्रिका पाहिल्या आणि त्या नरेंद्र यांची पत्रिका त्यांनी पाहिली आणि मग त्यांनी असं सांगितलं, एक तर हा आद्य शंकराचार्यांसारखा संन्यासी होईल, नाही तर सम्राट होईल, म्हणजे अर्थात तो पंतप्रधान होईल, असं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर नरेंद्र मोदी हे अनेक संन्याशी कसं व्हावं वगैरे यासाठी ते विचार करायला लागले त्या कोवळ्या वयामध्ये. जसं महाअवतार बाबाजी अध्यात्मक क्षेत्रातल्या लोकांना नाव नवीन नाही, ते अजूनही जिवंत आहेत वगैरे असं ते बोललं जातं. मग त्यांच्याप्रमाणे नरेंद्र मोदी यांना देखील परमेश्वराचा आशीर्वाद आहे असं त्यांचे भक्त म्हणतात. स्वतः नरेंद्र मोदी देखील असं म्हणतात की आपलं हे म्हणजे आपल्याला जन्म नाही आणि मरण नाही, आपण जे काय आहोत ही राष्ट्राची सेवा करायची, भूमातेची सेवा करायची आणि फक्त भूमातेची सेवा करायची नाही, संपूर्ण विश्वाची चिंता करायची. आणि मग आपण त्या अर्थाने विश्वगुरू आहोत, जगद्गुरू आहोत. कशा कशा प्रकारे त्यांनी त्यांचं ब्रँडिंग केलेलं आहे हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. आता नरेंद्र मोदी आज जे विवेकानंद रॉक मेमोरियलच्या परिसरामध्ये ध्यान करतात आहे, पंचवीस तीस व्हिडिओ कॅमेरे आहेत, अगदी नखशिखांत त्यांचे सगळे अवयव हे टिपले जातात, ते त्यांच्या वेगवेगळ्या पोजेस लोकांना बघायला मिळत आहेत. आता लोकांना म्हणजे एकशे चाळीस कोटी लोकांना, आणि इतकंच नाही तर जगभरामध्ये जेवढे मोदी भक्त आहेत त्यांना बघायला मिळत आहे आणि किती किती महान व्यक्ती आपल्याला लाभलेले याचा सगळेजण विचार करतात. आता स्वामी विवेकानंद यांनी ज्याप्रमाणे भारत भ्रमण केलं होतं, भारत समजावून घेतला होता, त्याप्रमाणे आपण देखील भारत समजावून घेतला पाहिजे, भारताचा उद्धार केला पाहिजे, भारताला गरिबीच्या त्या खाईतून मुक्त केलं पाहिजे, विषमतेतून मुक्त केलं पाहिजे, विध्वंसातून मुक्त केलं पाहिजे, सामाजिक समता शिकवली पाहिजे, जातविरहित राजकारण केलं पाहिजे वगैरे वगैरे सगळे उदात्त हेतू नरेंद्र मोदी यांच्या मनामध्ये खरंच आहेत का याच्याबद्दल शंका व्यक्त केली जाते. कारण की त्यांचं बोलणं, वागणं आणि कृती याच्यामध्ये प्रचंड असं मोठं अंतर. एकतर ते ज्या आविर्भावामध्ये भाषणं करतात, बोलतात, विधानं करतात, ते आता गेल्या महिना दीड महिन्याच्या काळामध्ये संपूर्ण भारताला कळालेलं आहे. म्हणजे एखाद्या धर्माचा द्वेष कितपत करावा, त्याला आर्थिक दृष्टीने कसं बघितलं जावं, सामाजिक दृष्टीने कसं बघितलं जावं आणि राजकीय व्यवहार म्हणून कसं बघितलं जावं, हे त्यांनी वारंवार दाखवून दिलेलं आहे. आता maharashtra मध्ये मराठ्यांना आरक्षण द्यायचं काय, हरियाणामध्ये जाटांना द्यायचं काय, गुजरातमध्ये पटेलांना द्यायचं काय, त्या त्यांच्यातल्या गरिबीचा आपण कितपत विचार केला पाहिजे, त्यांची कितपत त्यांना नाकारून त्यांच्याबद्दल एकही शब्द न बोलता आपण काय केलं पाहिजे हे नरेंद्र मोदी यांना चांगलं समजतं. कारण की त्यांना कायद्याचा तेवढा अभ्यास आहे. संसदेमध्ये आपण जर एखादा ठराव घेतला तर बऱ्याच गोष्टी काही साध्य होऊ शकतात असं जरी त्यांच्या मनात आलं तरी देखील त्यांना त्या विषमतेबद्दल वैषम्य अजिबात वाटत नाही. कारण जी मुळात त्यांच्यावर जो वारंवार आरोप केला जातो त्यांच्या टीकाकाराकडून की हाच की ते विषमतेचे धनी आहेत, विषमतेचं विष ते नेहमी पाजतात.
आता मुकेश अंबानी, गौतम अदानी यासारखे त्यांचे उद्योजकही मित्र आता देशाच्या प्रगतीला, अर्थकारणाला ते चालना देतात, म्हणून उद्योजकांना अर्थातच सांभाळलं पाहिजे, परंतु ते कितपत सांभाळलं पाहिजे याच भान नसलेले बेभान पंतप्रधान म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर वारंवार टीका केली जाते. आणि ती टीका लक्षात घेऊनच नरेंद्र मोदी यांनी शेवटी शेवटी आता त्यांना आपलं आता हे सगळे जे गुप्तचर सांगतात ते आपले सी I D वगैरे हे सगळे गुप्तचर सांगतात आहे, केंद्रातले राज्या राज्यातले सांगतात आहे की आता अँटी इन्कम्बन्सी आहे, प्रो इन्कम्बन्सी नाही, त्यामुळं तुम्ही काठावर पास होणार, पास होणार तुम्ही, परंतु तुम्ही काठावर पास होणार. हा अहवाल जसा maharashtra मध्ये आला तसं इतर राज्यांमध्ये देखील आला, दिल्लीला देखील आला. दिल्लीला भले सगळ्या जागा मागच्या वेळेला जिंकल्या होत्या, परंतु आता काँग्रेस आणि आपचीच युती झालेली आहे, मग तिथं देखील आपलं नाक कापलं जाऊ शकतं. मग अशा परिस्थितीमध्ये आपण करायला काय पाहिजे? मग अशा पद्धती पद्धतीचे धोरणं म्हणजे जसजसा पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा या प्रत्येक टप्प्यावर आपली रणनीती बदलली. प्रत्येक मुलाखतीमध्ये काय बोलायचं, भलं दहा वर्ष आपण पत्रकारांकडे डुंगून पाहिलं नाही, मीडिया आपल्या विरुद्धच आहे. मग एका मुलाखतकाराने आपली मुलाखत ज्या वेळेला घेतली त्यावेळेला मौत का सौदागर म्हटल्यानंतर आपल्या घशाला कोरड पडली, आपण काही उत्तर देऊ शकलो नाही, आपण पाण्याचा घोट प्यायलो आणि तिथून उठून निघून गेलो. त्या करण थापर सारख्यांची थापड आपल्याला पुन्हा बसायला नको म्हणून माध्यमांपासून दूर. मग माध्यमं कशी वाईट आहेत हे पसरवण्यासाठी आपले जे तमाम भक्त आहे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये त्या त्यांना दिवस रात्र ते धडे अगदी पेड अनपेड म्हणजे ते भक्त करण्यात आले आणि ते सगळं अव्याहतपणे आज आज तागायत ते चालू आहे. आता हे चालू ठेवण्यासाठी किती कोट्यवधी रुपयांचा खर्च केलेला आहे. आपल्याला इलेक्ट्रॉल बॉन्ड असो वगैरे काय काय वेगळे आरोप आहेत ते सगळे झाकोळले गेले पाहिजेत. आणि मग आता आपण आपण ज्याच्या कृपेने या भूतलावर आवरलेलो अवतरलेलो आहोत तर त्याचा आशीर्वाद आपण घेतला पाहिजे. तो घेत असताना आपण ध्यानामध्ये गेलं पाहिजे. आपण मौनम सर्वथा साधनम असं म्हटलं पाहिजे, मौनात गेलं पाहिजे. आणि ते मौनात जात असताना आपण मात्र प्रसिद्धीपासून जराही दूर जायला नको, कारण की आपला ब्रँड आहे मोदी ब्रँड. म्हणजे ज्या वेळेला दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा पंतप्रधान पदाची निवडणूक लढवली गेली त्यावेळेला त्यांनी थ्री डी हो आपले भाषणं केले, वेगवेगळे तंत्रज्ञान वापरलं, लाखो कोटी रुपये त्याच्यामध्ये खर्च केले आणि मग तिथून ते ब्रँड त्यांनी जो डेव्हलप केला विकास पुरुष म्हणून. म्हणजे आधी आले ते काय म्हणून आले, ते प्रधान सेवक, मी पंतप्रधान नाही, मी प्रधान नाही मी सेवक आहे असं म्हटले. दोन हजार एकोणीसमध्ये काय म्हटले, मी चौकीदार आहे. आणि आत्ता ते काय म्हटले, मी देवदूत आहे, साक्षात देवाचा दूतच आहे असं ते म्हणून ते सगळ्या म्हणजे जनमानसावर मोहिनी टाकण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नापैकीच हे ध्यान हा एक प्रयत्न आहे. जसं मागच्या वेळेला त्यांनी केदारनाथच्या गुहेमध्ये जाऊन सगळं ध्यान केलं, मग त्यांनी ते त्याची जी काही प्रसिद्धी मिळवायची ती मिळवली. मग इकडं आता काँग्रेसच्या पोटात दुखणार की नाही, एवढा लोकप्रियता मिळतीये, मोदी आता तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे, मग काँग्रेस सारख्या पक्षाच्या पोटामध्ये दुखणार की नाही, मग ही पोटदुखी पोट आवळून ते निवडणूक आयोगाकडे गेले. मग त्यांनी हा कायदा कसा सांगतोय, एकशे सव्वीस कलम, एकशे छ एकोणीसशे छप्पनचा कायदा, एकशे सव्वीस कलम काय सांगतोय की आता प्रचाराला अठ्ठेचाळीस तास म्हणजे आधी जे थांबवावं लागतं ते थांबवण्याच्या काळामध्ये कुणी उमेदवारांनी प्रचार करू नये असं सांगितलेलं असताना किंवा माध्यमांच्या समोर जाईल अशी कुठलीही कृती करू नये असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, असं काँग्रेसने तक्रार केली निवडणूक आयोगाकडं. मग भारतीय जनता पार्टीतर्फे लगेच सांगण्यात आलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसीमधून निवडणूक लढवतात आहे, त्यांचं उत्तर प्रदेशमध्ये आहे आणि त्यांचं ध्यान कुठं चालू आहे, ध्यानाला कुठं ते कुठं बसलेले आहेत, कन्याकुमारीला बसले आहेत. त्याच्यामुळे मीडियामध्ये त्यांचं जे काही कव्हरेज मिळतं आहे त्याच्यामुळे काही आचारसंहितेचा भंग होत नाही असं समर्थन करण्यात आलेलं आहे. म्हणजे मुळातच आपली डिक्टेटर, हुकुमशाह वगैरे जी आपली प्रतिमा आहे ती प्रतिमा विरोधकांनी निर्माण केलेली आहे. प्रत्यक्ष मी कसं आहे, जनसामान्यांच्या जनसामान्यांचा भल्यासाठी माझा जन्म झालेला आहे हे वारंवार मोदी आपल्या प्रवचनातून, भाषणातून सगळीकडे ते वारंवार सांगत असतात. त्यांचे भक्त तेवढ्याच गतीने सांगतात. पाच हजार वर्षांपूर्वी जो अखंड भारत होता त्या प्रकारचा भारत आपल्याला निर्माण करायचा आहे, सगळ्या देशांना घेऊन करायचा आहे. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दो दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे पुढच्या वर्षी शतक महोत्सव आहे, तो आपल्याला साजरा करायचा आहे. तो साजरा करत असताना आपल्याला सगळ्यांचं बळ आपल्याला एकत्र आणून आपल्याला त्या देशाचा उद्धार केला पाहिजे. मग आता काय बालाकोट वगैरे सर्जिकल स्ट्राईक या वेळेला काही करता आलेलं नाही, आता काय करता येणार आहे? त्यासाठीचे वेगवेगळे आयुध त्यांनी बाहेर काढले. ते आयुध बाहेर काढत असताना आपली आपलं परस्पर विरोधी अनेक त्यांनी उदाहरणं दिले. म्हणजे आता uddhavthackeray यांना एकीकडे नकली संतान म्हणायचं, त्याच्यानंतर म्हणायचं त्यांच्या आजारपणामध्ये वहिनींचा मला, रश्मी वहिनींचा मला फोन यायचा, मग मी त्यांची काळजी घ्यायचो. दुसरीकडे अगदी सोनिया गांधींना काय वेगवेगळे नावं ठेवायचे, राहुल गांधींना नावं ठेवायचे, आणि मग सोनिया गांधी आजारी असताना मी कशी त्यांना मदत केलेली आहे, विमान कसं पाठवलेलं आहे वगैरे वगैरे अशी चर्चा करायची, असं एक त्यांचं बोलणं असतं. मुस्लिम द मुस्लिमांना आरक्षण कोणत्याही परिस्थितीमध्ये धर्माच्या आधारावर देता येणार नाही यासाठी कायदेशीर हवाला द्यायचा आणि मग O C S C S T O B सींचं आरक्षण काढून मुस्लिमांना म्हणजे ज्यांचे मुलं जास्त आहेत, घर घुसखोर ते आहेत त्यांना आरक्षण द्यायचा असा तो काँग्रेसचा डाव आहे. मग आपण कसं आहे की आपण ते करू देणार नाही. मग त्याच्यानंतर हे आता मुस्लिमांवर टीका आहे ती आपल्या अंगलट येते म्हटल्यानंतर मग पसमंदा जे मुस्लिम आहेत, अर्जाल जे मुस्लिम आहेत, मुस्लिमांमधल्या ज्या मागास जाती आहेत, त्या गोरगरीब ज्या जाती आहेत त्यांच्यासाठी केंद्राच्या कशा योजना फलदायी ठरलेल्या आहे म्हणून ओबीसी मोर्चाला कामाला लावायचं. अठरा ते वीस लाख लोकांचे ते सगळे सैनिक पाठवायचे मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये आणि सांगायचं की केंद्र सरकारच्या योजनांचा आपल्याला किती मोठा लाभ झालेला आहे हे सगळं सांगायचं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये विसंगती आहे. मग ती विसंगती लक्षात घेऊन आपल्याला कुठंतरी स्वीकारलं गेलं पाहिजे, तिसऱ्यांदाच आपल्याला स्वीकारलं गेलं पाहिजे. आणि मग आपण जो पंच्याहत्तराव्या वर्षी प्रत्येकाने निवृत्त झाला पाहिजे असं भारतीय जनता पार्टीने जो काही ठराव केलेला आहे तो ठराव म्हणजे त्याच्याशी अधीन आपल्याला दोन वर्षच राहता येणार आहे. मग त्या काळामध्ये मग आपण तर स्वप्न दाखवलेलं आहे लोकांना, म्हणजे जसं बाकीच्या देशातल्या लोकांनी दाखवलेलं आहे पुतीन वगैरे, म्हणजे ते त्याप्रमाणे आपल्याला राहायचं आहे. दोन हजार सत्तेचाळीस साली म्हणजे तोपर्यंत आपण भारताला कुठल्यापर्यंत न्यायचं आहे, म्हणजे आत्ता या तिसऱ्या कार्यकाळामध्ये आपल्याला असा बेस तयार करायचा आहे भारताच्या विकासाचा की पुढचे हजार वर्ष त्याचं प्रदर्शन विकासाची जी गती आहे ती दिसत राहिली पाहिजे. मग सगळ्या प्रकारचे परिणाम हे दिसत राहतील अशा प्रकारचा एक आधार निर्माण करायचा. आता गेल्या दहा वर्षामध्ये काय केलेलं आहे की सत्तर म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसपासून तर आत्ता दोन हजार चौदापर्यंत अगदी म्हणजे स्वातंत्र्य नव्हतंच भारताला. स्वातंत्र्य कधी मिळालं? दोन हजार चौदा साली मिळालं. आणि मग खरी विकासाची गंगा जी आहे ती भारतामध्ये व्हायला लागलेली आहे. मग जल जंगल जमीन याच्या संबंधी किंवा शाश्वत विकास ध्येय त्याच्या संबंधी अतिशय मंत्र देताना सबका साथ सबका विकास सबका विश्वास आणि सबका प्रयास असं एकीकडं म्हणायचं, परंतु ज्या वेळेला श्रेय घ्यायची वेळ येते किंवा वगैरे मग त्या वेळेला आपण एकला चलो रे करायचं, सगळे प्रसिद्धीचा झोत आपल्यावर कसा राहील, म्हणजे आपण ज्या ज्या राज्यांमध्ये जाऊ त्या त्या राज्यातल्या अस्मिता, त्या राज्यातला त्या राज्यातली भाषा, त्या राज्यातल्या विकासाचा प्रश्न याची एक सांगड घालायची. आणि मग अजितदादा पवार असतील, बाकीचे वेगवेगळे नेते असतील जे विचारधारेशी कुठंच बसत नाही, अशा लोकांनी म्हणायचं की आम्ही मोदीजींच्या विकासात्मक दृष्टीला आम्ही बघून त्यांच्याबरोबर महायुतीमध्ये सामील झालेलो आहे. आता मैं ना खाऊंगा ना खाने दूंगा असं त्यांनी गुजरातच्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला म्हटलं होतं विधानसभेच्या, मग तोपर्यंत पंतप्रधान झाल्यानंतर ते देखील म्हटलेले आहेत. मग आता ज्या वेळेला गुजरातची निवडणूक झाली तिसऱ्यांदा ज्या वेळेला ते आले म्हणजे दोन हजार दोनमध्ये त्यांना जे मौत का सौ सौदागर, मग सुरतमध्ये मुस मुस्लिमांची कत्तल, मग अमेरिकेने व्हिसा नाकारणं वगैरे वगैरे, ते सगळे जो ते ते जे दशक दीड दशक त्यांच्या आयुष्यातलं गेलेलं आहे त्यामध्ये एका एका वृत्तनिवेदकाने असं म्हटलं होतं त्यावेळेला दोन हजार सातच्या निवडणुकीमध्ये, म्हणजे हे जे पुस्तक आहे की शेषराव चव्हाण यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे, याच्यामध्ये नरेंद्र मोदी स्वयंसेवक ते प्रधान सेवक, त्यांनी एक किस्सा दिलेला आहे, मी तो थेट आपल्याला वाचून दाखवतो. हे बघा, लोकशाहीत हुकुमशाहीला हुकुमशहाला जागा नाही, लोकशाहीत हुकुमशहाला जागा नाही, हुकुमशाह हरला तर मला आनंद होईल असं एका टी व्ही निवेदकाने म्हटलं. मतमोजणीच्या पहिल्या फेरीत एकशे ब्याऐंशी मतदारसंघांपैकी, म्हणजे गुजरात विधानसभेच्या मतमोजणीच्या पहिल्या फेरीत एकशे ब्याऐंशी मतदारसंघापैकी सत्त्याण्णव मतदारसंघाच्या मोजणीनंतर असे भाकीत केले जात होते की भाजपपासून मते निसटली जात आहे. नामांकित पत्रकार प्रफुल्ल विडवानी म्हणाले, हा पराभव भाजपसाठी भूकंप आहे आणि संघ परावा परिवारासाठी पीछेहाट एक ऐतिहासिक धक्का आहे असं म्हटलं होतं. बहुतांश टी व्ही चॅनल्सनी त्याचीच रीळ ओढली होती. खरं तर चोवीस तास आधी या शर्यतीत काँग्रेसचा मोदींवर वरचष्मा आहे असं सांगितलं. एका टी व्ही निवेदकाने एक जुनी म्हण लक्षात घेतली पाहिजे असा निष्कर्ष काढला आणि ते म्हटले, तो म्हटला होता, गर्वाचे घर नेहमी खाली होत असते. अंतिम निकाल जाहीर झाले आणि सर्वांना धक्का बसला. काय निकाल लागला दोन हजार सातमध्ये गुजरात विधानसभेचा की एकशे ब्याऐंशी पैकी एकशे सतरा जागा जिंकल्या त्या नरेंद्र मोदी यांनी जिंकल्या आणि जवळपास सर्वांचे अंदाज चुकले. हे मी उदाहरण जाता जाता यासाठी आपल्याला दिलेलं आहे की आता सगळे सर्वे सगळं आहे, सगळं जे काही होत आहे विरोधामध्ये न नरेंद्र मोदींच्या बोललं जात आहे. मग सेफॉली सेफॉलॉजिस्ट असेल योगेंद्र यादव सारखे अनेक जण, म्हणजे डाव्या विचारांचे वगैरे, म्हणजे आता त्याच्यात uddhavthackeray असतील वगैरे, ते सगळे जी काही इंडिया आघाडी आहे, अरविंद केजरीवालपासून ममता बॅनर्जीपर्यंत, विकास खरगे असतील, हे सगळे असतील, हे कशा पद्धतीने मोदी काठावर पास होतील असं म्हणतात. आता सोशल मीडियाची भर पडलेली आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांचा निर्णय तोच आहे की मोदी हे पुन्हा पंतप्रधान होणार नाही आणि झालेच तर ते काठावर पास होतील आणि काठावर पास होतील हे निदान मान्य जर आपण केलं तर मोदी जर पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर आश्चर्य वाटायला नको. मग मोदी आहे तसे आत्तापर्यंत आपण जे काही बोललो त्यांचं सोंग ढोंग निर्दयी महत्वाकांक्षा याच्या संबंधी जे काही बोललो, आता ते ते एक काळ त्यांच्या सुरुवातीच्या काळामध्ये जसं आता त्यांना ते ध्यानाचा वेळ आहे, ते वेड लक्षात घेऊन त्यांनी एकदा हिमालयामध्ये जायचा निर्णय घेतला होता. मग हिमालयामध्ये ते काही दिवस राहिले. मग तिथं त्यांना असा क्रूश असा प्रकृतीचा एक साधू भेटला. त्या साधूबरोबर ते काही दिवस राहिले आणि पुन्हा ते आले. मग ते बालसेवक असताना पुन्हा दुसरा एक प्रसंग, ते बालसेवक असताना लक्ष्मण इनामदार जे maharashtra तलेच होते, त्यांना वकील साहेब असं म्हटलं जायचं, ते गुजरातमध्ये प्रचारक म्हणून काम करत होते. मग त्यांनी नरेंद्र मोदी यांची सगळी सेवा पाहिली, संघ शाखेमध्ये ते यायचे, काम साफसूफ करायचे. मग त्यांनी त्यांना संधी दिली. मग ते बालशाखेपासून मग ते केवढे मोठे प्रचारक झाले आणि देशाचे पंतप्रधान कसे झाले हे सगळं आपल्याला माहिती आहे. मग आता आज ते दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला कसंही करून पंतप्रधान व्हायचं या हिरेला पेटूनच ते आता ध्यानाला बसलेले आहेत. तर आता बघूयात की हे ध्यान त्यांच्या कितपत उपयोगाला येतं आणि त्यांच्या पदवीबद्दल बाकीच्या काही शंका घेतली जाते. आता विवेकानंद रॉक मेमोरियलमध्ये त्यांचं ते ध्यान चालू आहे. मग हे ज्या वेळेला त्यांनी घरी त्यांच्या घरामध्ये बोलून दाखवलं होतं आपल्या आईला, ही सोळा म्हणजे सतराव्या वर्षी त्यांना असं वाटायला लागलं की आता मी याच्यातून निवृत्त झाला पाहिजे. त्यांनी आपल्या पत्नीला म्हणजे जिचा बाल काळात ते ठरलं होतं त्यांचं, त्या म पत्नीला सांगितलं की मला आता देशसेवेसाठी जायचं आहे, त्याच्यामुळे आपले संबंध संपले, असं करून ते तिथं थांबलेले आहेत त्या बाबतीमध्ये. मग आता जसं विवेकानंद रॉक मेमोरियलमध्ये जे बसलेलं आहे तर त्यावेळेला ते बेलूर, कोलकात्याचं जे बेलूर मठ आहे विवेकानंदांनी स्थापन केलेला, त्या मठामध्ये आपण जाऊन राहू शिकू वगैरे असं त्यांचं ते चाललं होतं. परंतु ते पदवीधर नव्हते त्यावेळेला, त्याच्यामुळे तिथं त्यांना प्रवेश मिळाला नाही. आता amitshah सांगतात आहे की एंटायर पॉलिटिक्समध्ये त्यांनी एम ए केलेलं आहे, पदव्युत्तर केलेलं आहे, त्याच्याबद्दलही टीका होते. तर नरेंद्र मोदी हे टीकेचे घाव सोसत त्या सत्तास्थानी आज पोहोचलेले आहेत आणि तिसऱ्यांदा पण ते पोहोचणार आहेत अशी परिस्थिती बोलून दाखवली जात आहे. तर या नरेंद्र मोदी यांना आता कितपत स्वीकारायचं आहे, कितपत नाकारायचं आहे हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे, कारण ही कसली आपली लोकशाही आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.